नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता अगदी काही दिवसांवरती सुरू होणार असल्याचे संकेत मिळत असताना प्रत्येक पक्षाने आपली मोर्चे बांधणी सुरू केली आहे. राज्यभरात महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन आघाड्यांमध्ये विधानसभेची निवडणूक झाली होती. मात्र आता मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्ह्यांच्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका मात्र या आघाड्यांमध्ये होणार का याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. दिनांक 21 जुलै अखेरपर्यंत हरकती स्वीकारण्यात आल्या, त्या 28 जुलैपासून त्या हरकतींवरती आता सुनावणी होणार असताना आरक्षण कधी निघणार याकडे सर्व पक्षांचे लक्ष लागून राहिले आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात जिल्हा परिषदेचे 8 जिल्हा परिषद गट आहेत. यापूर्वी 7 जिल्हा परिषद गट होते, यामध्ये आता 8व्या जिल्हा परिषद गटाची भर पडली आहे. गेल्या पंचवार्षिक म्हणजेच 9 वर्षापूर्वी जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळी राजे गट, राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गट आणि त्यावेळच्या राष्ट्रीय काँग्रेसमध्ये समोरासमोर सामना झाला होता. यामध्ये राजे गटाने तब्बल 7 पैकी 6 जिल्हा परिषद गट जिंकले होते, तर एक गट त्यावेळेस राष्ट्रीय काँग्रेस त्यावेळचे म्हणजेच सध्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाने जिंकला होता. या 9 वर्षामध्ये बऱ्याच घडामोडी घडल्या आहेत. सध्या फलटण तालुक्याचा विचार केला तर फलटण तालुक्यात 30 वर्षानंतर या ठिकाणी विधानसभेमध्ये सत्तांतर घडलेले आहे. राजे गटाकडे त्यावेळेस राजे गटाकडे असलेले आमदार पद आता माजी खासदार गटाकडे आहे, अर्थातच महायुतीच्या नेत्यांकडे आहे. यामुळे या ठिकाणी आता महायुतीमधून तिन्ही पक्ष जे भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना एकत्र लढणार का हे या ठिकाणी महत्त्वाचे ठरणार आहे. तर विरोधी आघाडीमध्ये राजे गटाने आता आपली ही रणनीती आता सुरू केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महायुतीमधील जे 3 पक्ष आहेत यामधील भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसकडून सध्या फलटण तालुक्यातील 3 गटांवरती दावा केल्याचं या ठिकाणी एका राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्याने खाजगीत बोलताना सांगितले आहे. त्यामुळे आता महायुतीमध्ये जागा वाटप होताना नेमक्या भारतीय जनता पक्षाला किती जागा मिळणार आणि राष्ट्रवादी काँग्रेसला किती जागा मिळणार, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बरोबर घेणार का हेही या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. महायुतीमधील तिन्ही पक्षांनी विधानसभेला एकत्र येऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सचिन पाटील हे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून तब्बल 17,000 मताधिक्याने विजयी झाले होते आणि यानंतर महायुतीतील तिन्ही पक्षांनी आगामी जिल्हा परिषदा एकत्र लढण्याचे संकेत दिले होते. यामुळे आता भारतीय जनता पक्ष स्वतःला किती जागा, 8 पैकी किती जागा घेणार आणि राष्ट्रवादी काँग्रेसला किती जागा देणार, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला किती जागा सोडणार हेही आगामी काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. फलटण तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार केला तर विद्यमान आमदार सचिन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. त्याचबरोबर फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि सातारा जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक शिवरूपराजे खर्डेकर हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे फलटण तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. त्याचबरोबर स्वर्गीय सुभाषराव शिंदे यांच्या सुनबाई प्रतिभाताई शिंदे या फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. याचबरोबर रामभाऊ ढेकळे जे फलटण पंचायत समितीचे माजी सभापती म्हणून काम पाहिले आहे तेही राज्याच्या प्रदेश सरचिटणीसपदी कार्यरत आहेत. यामुळे फलटण तालुक्यातही विद्यमान आमदार त्याचबरोबर इतर कार्यकारिणीही आता राष्ट्रवादीची मजबूत झाली. त्याच धर्तीवरती राष्ट्रवादी काँग्रेसला 8 पैकी जिल्हा परिषदेच्या किमान 3 जागा मिळाव्यात अशा भावना राष्ट्रवादीच्या एका दिग्गज कार्यकर्त्यांनी नेत्यांनी या ठिकाणी खाजगीत या ठिकाणी म्हटलं असलं तरी आता भारतीय जनता पक्ष त्यांना किती जागा देणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी काळामध्ये आता आरक्षण निश्चितीनंतर याला आणखीन गती येणार आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीमधील तीनही पक्ष पक्षीय चिन्ह न घेता आघाडीच्या माध्यमातून लढणार असल्याचंही खाजगीत बोलताना या नेत्यांनी सांगितलं आहे. त्यामुळेच आता याकडे आगामी काळात जागा वाटपाकडे लक्ष लागून राहणार आहे. विरोधी आघाडीकडे राजेगट आणि राजेगट या बरोबरच इतर कोणत्या पक्षांना बरोबर घेणार हेही आगामी काळात महत्वाचं ठरणार आहे. या घडामोडीकडे Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही बारीक लक्ष ठेवून आहोतच. तुर्तास या ठिकाणी थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांमध्ये 8 जिल्हा परिषदेच्या जागापैकी भारतीय जनता पक्षाला किती जागा आणि कोणते जिल्हा परिषद गट मिळू शकतात, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसला 3 जिल्हा परिषद मिळणार का किंवा त्यापेक्षा जास्त मिळणार का कमी मिळणार, तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर.